एकनाथ महाराज की जय, रेणुका माता की जय. हात जोडणी समजतासी श्रीराम विनवी ऋषीश्वराशी, सुखी असावे आश्रमासे त्या राक्षसासी मी जाणे.
आणि त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र जाबाली ऋषींना बोलू लागलेले आहेत, कारण सर्व काही राक्षसांचा वृत्तांत जाबाली ऋषीने सांगितलेला आहे, सर्व प्रभू रामचंद्रांनी ऐकून घेतलेला आहे. आणि ऐकल्याच्या नंतर प्रभू रामचंद्र सांगू लागलेले आहेत की ऋषीवर्यांनो, तुम्ही असणार कुणीही कसल्याही प्रकारची भीती मनामध्ये बाळगण्याचं काहीही कारण नाही, कारण जोपर्यंत मी इथं आहे तोपर्यंत त्या राक्षसांचं काय आहे ते मी बघून घेतो, तुम्ही आपल्या आपल्या आश्रमात आनंदानं राहा, असं प्रभू रामचंद्र बोलू लागलेले आहे.
संरक्षावे गौ ब्राह्मणे हेच व्रत स्वधर्माचरण, मी श्रीराम असता रक्षण भय तुम्हाला गोन पै नसे.
आणि त्यावेळेस प्रभू रामचंद्र म्हणू लागलेले आहेत की गो ब्राह्मणांचं रक्षण असणारं करण्यासाठी क्षत्रिय धर्म अशा प्रकारचा आहे. मग मी इथं असताना, मी स्वतः प्रभू रामचंद्र असताना तुम्ही कशा प्रकारे मनात भीती बाळगू लागलेला आहात? तुम्ही कसल्याही प्रकारची भीती असणारी बाळगू नका, मी जोपर्यंत आहे तोपर्यंत तुमच्या केसालाही धक्का लागणार नाही, असं प्रभू रामचंद्र त्या ऋषींना बोलू लागलेले आहे.
बाणे भेदेन मेरोगिरी मारेन राक्षसाच्या रे, मी रघुवीर असता सेवक घरी कैशी परे भय तुम्हा.
आणि मी तुमचा सेवक प्रभू रामचंद्र या ठिकाणी आहे. एका बाणात असणारं मेरूचे हजार तुकडे करण्याचं सामर्थ्य असणारं माझ्याकडे आहे, किंवा त्यांच्या असणाऱ्या लोंढेची लोंढे जरी त्या राक्षसांचे आले तरी बाणाच्या सहाय्यानं त्यांचे कोट्यावधी राक्षस मारण्याचं सामर्थ्य माझ्याकडे आहे, म्हणून तुम्ही भिवू नका, तुम्ही याच जागेवर राहा, असं विनंती असणारे प्रभू रामचंद्र ऋषीवर यांची करत आहे.
आईशे बोलता श्रीरामाशी विचार करती अवघे ऋषी, तिन्ही धुरा दळबारेशी केवी दोघासी आकळते.
प्रभू रामचंद्रांनी सांगितलेलं आहे, परंतु तरीही असणार त्या ठिकाणी काही ऋषीगण होते, ते म्हणू लागलेले आहेत प्रभू रामचंद्र तर बोलतायत म्हणतायत असणार आपलं रक्षण करतील, परंतु हे असणारे तिघच जण आहेत आणि असणाऱ्या त्यात पुन्हा असणारे सीता मातांचं संरक्षण याची सुद्धा जिम्मेदारी त्यांच्याकडे आहे. त्यामुळे असणार आणि ते तिघ जण आहेत पण त्यांच्याकडे चौदा हजार राक्षसांचा फौज फाटा आहे, त्यामुळं कशा प्रकारे यांचा निभाव लागणार आहे म्हणून मनामध्ये शंका म्हणजे विकल्प असणारा त्या ऋषींचा निर्माण झालेला आहे.
एक घेवणी पळेल सीताय एका उरेल श्रीराम झुंजता, समस्त राक्षसाच्या गाता कैसा साहता तो होय.
आणि ते असणारे तिघ राक्षस भाऊ येऊ लागलेले आहेत आणि हे असणारे तिघच जण आहेत. याच्यात असणाऱ्या एक जणाला सीता मातेचं संरक्षण करावं लागणार आहे. मग दुसरा एकटा असणारा तेवढ्या तिघा भावांसोबत कशा प्रकारे लढणार आहे, तेवढे चौदा हजार राक्षसांसोबत कशा प्रकारे लढणार आहे, अशा प्रकारचा विकल्प असणारा काही ऋषींच्या मनामध्ये आलेला आहे.
सुबाहू मारिला तत्वता ते जवळी नवती सीता. दोघे बंधू एकात्मकता केले गाता सुबाहूच्या.
आणि ज्याच्याकडे विकल्प आहे त्या विकल्पानेच असणार एवढी मोठा असणारा वनामध्ये प्रभू रामचंद्राला यावं लागलेलं आहे. तोच विकल्प असणारा या ऋषींकडे आलेला आहे. म्हणून असणार ते बोलू लागलेले आहेत की असणार एकदा जर ते राक्षस आले तर असणार सीतामातेचाही ते घात करतील, प्रभू रामचंद्राचाही ते घात करतील, मग आपला बचाव असणारा कसा होणार आहे असा विचार असणारा त्या ठिकाणी त्या ऋषींच्या मनामध्ये आलेला आहे.
स्त्रियांचे चित्ते करिता धैर्य नवरे पुरुषार्था. स्त्री लोभ हृदय असता जीव सर्वता न पाविजे.
आणि कसं तरी असणारा यांनी विजय मिळवलाही असता यांनी काय केलं होतं, ज्या वेळेस असणारा तो सुबाहू यांनी मारला त्यावेळेस हे असणारा यांच्यासोबत स्त्री नव्हती, दोघा भावांना मिळून असणारा त्याचा घात केलेला होता. मग आता असणारा त्यांच्यासोबत स्त्री आहे, ज्याच्याकडे असणारा स्त्री लोभ म्हणजे असणारा स्त्रीची चिंता त्याच्या मनामध्ये असते, त्या असणारा कधी त्याचा क्षत्रिय धर्म पाळू शकत नाही किंवा त्याचं जे सामर्थ्य आहे ज्यावेळेस स्त्री त्याच्यासोबत असते त्यावेळेस त्याचं सामर्थ्य असणारं निश्चितच कमी होतं. त्यामुळं हे दोघं कशा प्रकारे असणार, आता सीतामाता सोबत असल्यामुळं स्त्री लोभ त्यांच्याकडे असल्यामुळं त्या स्त्रीच्या संरक्षणामुळं त्यांचं सामर्थ्य या ठिकाणी कमी झालेलं आहे आणि ते त्यांचाच सांभाळ करू शकत नाहीत आणि आपला कशा प्रकारे सांभाळ करणार असा विचार त्या ऋषीवर्यांना पडलेला आहे.
तिने दुरा भद्र जाती श्रीराम झुंजेल एकला किती. चारी शहर निरसोनिया जाते मग पडती माघारे.
आणि ते असणारे भद्र जातीमध्ये असणारे त्या ठिकाणी कशाही प्रकारचं युद्ध असणार ते करणार आहे, त्यांना काही घेणं देणं नाही. क्षत्रिय धर्माचं पालन करण्याचं त्यांच्या कोणत्याच नियमन अटी नाही. चहू बाजूनच जर एकट्या प्रभू रामचंद्रावर त्यांनी बाण सोडले तर कसं असणार संरक्षण, कारण समोरून आलेले जे वार आहेत ते माणूस बघू शकतं, परंतु पाठीमागून केलेले वार प्रभू रामचंद्र कशा प्रकारे बघणार आहेत आणि कशा प्रकारे स्वतःचं संरक्षण प्रभू रामचंद्र करणार आहेत असा विचार त्या ऋषींच्या मनामध्ये चाललेला आहे.
रई स्त्री लोभ असता युवती नवरे एकाग्रता मंत्रबीज गिळी चिंता जीव सर्वता न पाविजे.
आणि मनामध्ये जर स्त्रीबद्दल प्रेम असेल किंवा स्त्रीलोभ असेल तर असणार त्या स्त्रीची जर चिंता करीत बसलं तर असणारा जी शस्त्रविद्या आपल्याला माहित आहे तिचे सुद्धा मंत्र आहे त्या टायमाला विसरून जातात. एवढं स्त्रीलोभामुळे हानिकारक स्त्रीलोभ आहे आणि ती स्त्री असणारे या प्रभू रामचंद्र आणि लक्ष्मणासोबत आहे, म्हणून हे काही त्यांच्या समोर टिकतील किंवा त्यांच्यासोबत युद्ध करू शकतील असं त्या ऋषीवर्यांना वाटत नाही.
ये तिघे वनी गुप्त होते मग राक्षस आमाशी भक्षिती यांची सांडोलिया संगती निघा निश्चिती अवघेही.
आणि ते ऋषी म्हणू लागलेले आहेत, आत्ता प्रभू रामचंद्र आपल्याला म्हणतात की बाबा असणार मी तुमचं संरक्षण करतो, मी तुमचं संरक्षण करतो, पण आयत्या टायमाला जर राक्षस आले आणि तिघच असणार या ठिकाणाहून जर पळून गेले तर आपली नेमकी अवस्था काय होणार आहे असा विचार असणार त्या ठिकाणी ते सर्व ऋषी करू लागलेले आहेत.
युक्ती सांगती श्रीरामा प्रती तुम्ही दोघे जन पुरुषार्थी तरी न राहावे येतिले वस्ती यावे निश्चिती आमासवे.
आणि ह्यांना वाटू लागलंय की प्रभू रामचंद्र त्या ठिकाणाहून पळून जातील, पण तसं असणार प्रभू रामचंद्राला म्हणता येत नाही, म्हणून त्यांना दुसऱ्या असणाऱ्या बाजूने बोलू लागलेले आहेत. हे प्रभू रामचंद्रा, आम्हाला माहित आहे तुमच्याकडे असणारं त्यांच्यासोबत युद्ध करण्याचं सामर्थ्य आहे, पण तरीही आम्हाला वाटतंय की तुम्ही असणार आमच्यासोबत यावं, असं असणार त्या ठिकाणी सर्व ऋषी प्रभू रामचंद्रांना बोलू लागलेले आहेत.
राक्षस धर्म युद्ध होती छळणे पळणे त्यांची शक्ती सिंत्रोनिया नाना युक्ती मग मारिती सुरवराते.
आणि हे प्रभू रामचंद्रा, तुम्ही असणारे महान योद्धे अशा प्रकारचे आहात, पण तुम्ही असणारे धर्माने लढणारे आहात आणि हे जे राक्षस आहेत ना ते अधर्माने लढणारे आहेत. तुम्ही मान्य आहे, तुम्ही असणारे त्यांच्याकडे युद्ध करण्यासाठी सज्ज होऊन बसतात, पण ते कपट बुद्धीने येऊन कवा सीता मातेला पळून नेते, कवा असणारे त्या ठिकाणी लक्ष्मणावर घात करते, त्यांना रात्र कळत नाही, दिवस कळत नाही, कसल्याही नियमाचं पालन ते करीत नाहीत. अधर्म अशा प्रकारचं वागणं त्यांचं आहे. मग अधर्मानं कवाच असणार तुम्ही त्यांच्यासोबत जिंकू शकत नाहीत प्रभू रामचंद्रा, कारण तुम्ही धर्मानं वागणार आहेत आणि ते अधर्मानं वागणार आहेत. तुमच्या दोघांचं कधीच जुळणार नाही. त्यामुळे काय करा, तुम्ही बी आमच्यासोबत असणारे जंगलात चला, आपण तिथं असणार आनंदाने राहू, असं ऋषीगण प्रभू रामचंद्रांना बोलत आहेत.
राक्षसनीच्या निशाचर होती येऊन या रातोराती निरसुरा तुम्हा मारिती तुमची शक्ती ते काय.
आणि राक्षस हे कसे आहेत? निशाचर, म्हणजे रात्री सुद्धा असणार त्यांना पक्का उजेड असल्यासारखं दिसतं, अशा प्रकारचे ते राक्षस आहेत. मग तुम्ही जर रात्री झोपलात आणि रातच येऊन असणार आहे तुमच्या तिघांचा घात केला तर तुम्ही काय करणार आहेत? असं असणार ऋषी प्रभू रामचंद्रांना बोलू लागलेले आहेत.
आईसे बोलता ऋषीश्वर राम नदेची प्रतिउत्तर. ब्राह्मणा माझी विकल्प त्वर धैर्य निर्धार असे चिना.
आणि अशा प्रकारचं त्या ऋषीवर्यांचं बोलणं ऐकल्याबरोबर असणारे शाणे माणसं गप्प बसतात, ते पुढचं बोलतच नाही. तसं असणार प्रभू रामचंद्रांनी बोलायचं सोडून दिलं, काहीही एक शब्द असणार त्या ठिकाणी बोलले नाहीत. परंतु या ऋषीवर्यांमध्ये विकल्प घुसल्या कारणानं ज्याच्याकडे विकल्प आहे तो धैर्य कधीच धरू शकत नाही. त्यामुळं असणार त्या भीतीपोटी असणारं सर्व विकल्प घुसल्या कारणाने भीती मनात आले आणि भीती मनात आल्या कारणानं प्रभू रामचंद्राला ते असं बोललेले आहेत. आणि ज्याच्यापाशी विकल्प आहे, एक तर तो रामाला लांब पाठवतोय, नाही तर मग ज्याच्यापाशी विकल्प आहे तो रामापासून दूर जातोय. कोणती नाही कोणती अवस्था त्या ठिकाणी, जिथं विकल्प आहे तिथं प्रभू रामचंद्र नाही. मग त्या ऋषींच्या मनामध्ये विकल्प आल्या कारणानं ते ऋषी त्यांच्यापासून प्रभू रामचंद्रापासून लांब जाऊ लागलेले आहेत.
विश्वास नाही ब्राह्मणाशी माझी संगती नगडे यासी. त्या गोनिया श्रीरामाशी निघाले ऋषी तात्काळ.
आणि ज्याला भगवंतावर विश्वास नाही त्याला भगवंत कधी कधीच असणार स्वप्नातही भेटत नाही. त्यामुळे असणार त्या ऋषींचा प्रभू रामचंद्रावर थोडा सुद्धा विश्वास नसल्या कारणानं ते सर्व ऋषीगण असणारे प्रभू रामचंद्रांना सोडून त्या गुप्तवनामध्ये जाण्यासाठी निघालेले आहेत.
रावया एक रात्री धीर न धरवे ब्राह्मणा प्रती. त्या गोनिया श्री रघुपती अन्यत्र गती निघाले.
आणि त्यांच्या मनामध्ये विकल्प घुसल्या कारणानं त्यांना एक रात्र सुद्धा असणारा त्या ठिकाणी राहू वाटेना. त्यांना वाटू लागलेलं आहे जर रात्री आपण एक रात्रभर जर इथं राहिलो आणि ते पहिल्याच रात्री जर ते खर दूषण आले तर आपली निश्चिंत फजिती केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून असणार ते लगेच त्या ठिकाणी प्रभू रामचंद्रापासून दूर जाण्यासाठी तयार झालेले आहेत.
अधैर्य ते कंपाय मानो आज्ञा पुसती ब्राह्मण. श्रीरामे करुनिया नमन मने आपण सुखी जावे.
आणि त्यांच्यापाशी असणारं कसल्याही प्रकारचं धैर्य किंवा कोणत्याही प्रकारची ताकद विकल्पामुळे असणारं त्यांना काहीही कळत नव्हतं की ज्या भगवंतासाठी प्राप्ती करण्यासाठी आपण आतापर्यंत होम हवन करत आहोत त्याच भगवंतापासून आपण असणार त्या छोट्याशा विकल्पामुळे किंवा छोट्याशा राक्षसाच्या भीतीमुळे या ठिकाणी जाऊ लागलेलो आहोत. धैर्य असणारं त्यांच्यापाशी नव्हतं, म्हणून असणारं त्यांनी प्रभू रामचंद्राचं दर्शन घेतलेलं आहे आणि त्या ठिकाणाहून निघू लागलेले आहे.
अविश्वासी द्वेजवरे हाती स्त्रिया कडी लेकरे.
माता घेऊन या यज्ञ पात्रे आश्रमांतरा ऋषी गेले.
कशा प्रकारे ऋषी त्या ठिकाणाहून जाऊ लागलेले आहेत एकनाथ महाराज सांगतात, कडेवर लेकरू घेतलेला आहे, हाताला लेकरू धरलेलं आहे, डोक्यावर काय घेतलंय तर जे असणारे होम हवन करायचे किंवा जे भगवंताला प्राप्त करायचे पात्र असते ते पात्र असणारे त्या ठिकाणी भगवंतापासून लांब जाऊ लागलेत आणि ते पात्र भगवंताला प्राप्त करण्यासाठी डोक्यावर घेऊन जागले जाऊ लागलेले आहेत. अशा प्रकारची ख्याती विकल्पाची आहे, विकल्पामुळे अशा प्रकारच्या गोष्टी होतात असं एकनाथ महाराज सांगत आहेत.
मग श्रीराम विचारी निज मनी, राक्षस वाढले जनस्थानी, तयाच्या बीज निर्दाळणी आजी येतोनी निघावे.
आता हे ऋषी तर निघून गेलेले आहेत, परंतु प्रभू रामचंद्र त्या ठिकाणी विचार करू लागलेले आहेत की राक्षस असणारे भयंकर या ठिकाणी वाढलेले आहेत, मग असणारा आपल्याला या राक्षसांचा घात करायचा आहे, पण कसा करायचा आहे तर बीजापासून करायचा आहे, झाड नाही त्याचं उपटायचं, त्याचं जे बी आहे ते बीज असणारं त्या ठिकाणी नष्ट करायचं, म्हणजे झाड उगवायचा, त्याचे फळ उगवायचा, त्याचं पुन्हा असणारं बिया पडायचं ताणच नाही. अशा प्रकारचा निश्चय करून प्रभू रामचंद्र आता पुढे काय करू लागलेले आहेत.
सीता म्हणे श्री रघुनाथा समस्त ऋषी गेले असता, तेथे राणे रुचेना आता आजीची तत्वता निघावे.
आणि लगेच सीतामाता प्रभू रामचंद्रांना म्हणू लागलेले आहेत, आतापर्यंत असणारे या ठिकाणी सर्व ऋषीगण राहत होते, यज्ञ करत होते, प्रसन्न वातावरण या ठिकाणी वाटत होतं, परंतु आता सर्व असणारे ऋषीगण या ठिकाणाहून गेलेले आहेत, म्हणून आपणही असणारे या ठिकाणाहून निघून कुठेतरी जावं अशी आग्रह किंवा अशी विनंती सीतामाता प्रभू रामचंद्रांची करू लागलेले आहे.
मग बोलीला लक्ष्मण ऋषीश्वर गेले भयभीत मन, ते भय निर्दाळावया आपण शीघ्र प्रयाण करावे.
आणि लगेच असणारा लक्ष्मणजी सुद्धा प्रभू रामचंद्रांना म्हणू लागलेले आहेत, हे प्रभू रामचंद्रा, आत्ता जे ऋषी असणारे ज्या भीतीपोटी असणारे या ठिकाणाहून गेलेले आहेत, आपण त्या ठिकाणावर जाऊन कोणते ते राक्षस आहेत यांच्या भीतीचं जे कारण आहे त्या कारणाचा असणारा सुगावा लावून ते कारण असणारं नष्ट करायला हवं, ते राक्षस असणारे मारायला हवेत, असं असणारं लक्ष्मणजी प्रभू रामचंद्रांना बोलत आहेत.
करावे राक्षस निर्दाळणे तेने श्रीरामा उल्हास पूर्ण, तेने सर्व अंग आले स्फुरण, दरंड कारणे शोधा गाये.
आणि ज्या वेळेस असणारा राक्षसांचा घात करण्यासाठी आपल्याला पुढे निघायचं आहे असं लक्ष्मणजीचं बोलणं ऐकल्याबरोबर असणारा प्रभू रामचंद्रांना सुद्धा स्फुरण आलेलं आहे. प्रभू रामचंद्रांच्या सुद्धा असणारा रोमावळी असणारा त्या ठिकाणी तैट झालेल्या दिसू लागलेल्या आहेत, सर्व केस अंगावरचे असणारे त्यांच्या उभे राहिलेले आहेत, त्यांना वाटू लागलेलं आहे कधी एकदा जातो आणि राक्षसांचा घात करायला सुरुवात करतो, म्हणून अतिशय उत्साही प्रभू रामचंद्र झालेले आहेत.
बाहू थरकती समुळी पिंजारल्या रोमावळे, करावया राक्षसाची होळे महातुर्बळी श्रीराम.
आणि आतुरबळी अशा प्रकारचे, कारण त्यांच्या एवढं बळ असणार, कुणातही सामर्थ्य असणार त्यांच्यासमोर युद्ध करायचं नव्हतं. त्यामुळे आतुरबळी अशा प्रकारचे एकनाथ महाराज प्रभू रामचंद्रांना म्हणू लागलेले आहेत आणि ते असणारे राक्षसांचं कंदर करण्यासाठी सज्ज झालेले आहेत.
उल्हास श्रीरामाच्या चित्ता स्वमित्राशी होय सांगता घेऊन या विद्या समजता सैता सीता घेऊ वेगी.
आणि लगेच असणार प्रभू रामचंद्राने लक्ष्मणजीला आदेश दिलेला आहे, हे लक्ष्मणा, पटकन असणार आपल्या पर्णकुटीमध्ये जा आणि जे काही युद्धाचं आपल्या जे सामग्री आहे ती पटकन सर्व सामग्री घे, सीतेला असणारा सोबत घे, आपण लगेच असणार या ठिकाणाहून निघत आहोत.
एका जनार्दना शरणे चित्रकूट वस्ती प्रवे चित्रकूट वस्ती त्यागोनी जाण केले श्रीराम प्राय प्लायन दंडकारण्य प्रवेश.
आणि एकनाथ महाराज आपल्या गुरुला असणाऱ्या जनार्दन स्वामींना शरण जाऊन सांगू लागलेले आहेत. आजच्या अध्यायामध्ये असणारा प्रभू रामचंद्र यांनी असणारा चित्रकूट पर्वत सोडण्याचा असणारा निर्णय घेतलेला आहे आणि असणारा उद्याच्या अध्यायामध्ये ते असणारा दंडकारण्यामध्ये प्रवेश करतील. अशा प्रकारची कथा असणारे उद्या तुम्हाला ऐकायला भेटल. तिथं जाऊन प्रभू रामचंद्र काय काय करतील हे असणारा उद्याच्या अध्यायामध्ये ऐकायला भेटल. आज असणारा समाप्त.
स्वस्ती श्री भावार्थ रामायणे अरण्यकांडे एका कार्टिकाय दंडकारण्यम नाम प्रथमाध्याय. पुंडलिक श्री.
पुंडलिक वरदा विठ्ठल.